आघाडीचे उमेदवार माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी माननीय सौ वैष्णवीदेवी मोहिते पाटील या ठिकाणी आल्यात. सर्व ग्रामस्थाकडून व सर्व पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थाकडून त्यांचं व त्यांच्या सहकार्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करू. येणाऱ्या काळात ही सर्व कामं या ठिकाणी पूर्ण होतील. ज्यावेळेस आपले दादा या ठिकाणी उप- मुख- उपमुख्यमंत्री होते त्यावेळेस ह्या धरणात पाणी नसताना त्यांनी दुसऱ्या धरणातून या धरणात पाणी आणलं. आणि आता बघतो की आपण जेव्हा पाण्याची गरज नाही त्यावेळेस पाणी भरपूर आहे, पण आता खरं पाण्याची खरं या ठिकाणी आता गरज आहे, पण या ठिकाणी पाणी नाही. तर अशा गोष्टी या ठिकाणी अं, येणाऱ्या काळात पूर्ण होतील अशी अपेक्षा आम्ही सर्वजण व्यक्त करतो. तसंच अं, अं, माढा माढा लोकसभा म्हटलं किंवा माळशिरस तालुका म्हटलं, अकलूज म्हटलं तरी मोहिते पाटलाचं नाव या ठिकाणी अग्रेसर राहिलेलं आहे पहिल्यापासून. तर अं, कृष्णा भीमा नदीकरण नदीचं स्थिरीकरण असू द्या, अं, अं, सभामंडपाची कामं असू द्या, अं, गावात डायरेक्ट आलेला निधी असू द्या, रस्त्याची कामं, अशी खूप कामं या ठिकाणी आजपर्यंत झाली. तर अं, उमरे गाव सर्व पंचक्रोशीतून या ठिकाणी ऐंशी ते नव्वद टक्के मतदान या अगोदर दादांना पडले आणि यानंतर ह्या वेळेस सुद्धा पडणार आहे. ही शंभर टक्के गॅरंटी या ठिकाणी मी अं, सर्व ग्रामस्थांच्या देतो. व अपेक्षा एकच आहे की या सर्व मागण्या या ठिकाणी लाईटच्या असू द्या, पाण्याच्या, दळणवळणाच्या पूर्ण व्हावं. आणि सर्वात महत्वाची सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे की अं, आपल्याला कोणती हॉस्पिटलची किंवा कोणती गरज लागली तर आपल्याला टेंभुर्णी, अकलूज आणि पंढरपूरला जावं लागतंय. तसे या सर्व अवस्था आणि रस्त्याची अवस्था दुरवस्था असल्यामुळे पोहोचणं सुद्धा या ठिकाणी कठीण होतंय. तर ह्या सर्व या ठिकाणी गव्हर्नमेंट हॉस्पिटल या ठिकाणी आहे सरकारी, या ठिकाणी पण त्या अं, सोयी सर्व उपलब्ध झाल्या पाहिजेत. आणि जसं कोल्हापूर या ठिकाणी आपण बघतो की प्रत्येक अं, नदीच्या ठिकाणी किंवा ति- तिथं तसले बॅरिगेट्स बॅरिगेट्स धरणाचे त्या ठिकाणी पाण्याची बचत या ठिकाणी त्या ठिकाणी केली जाते. तशा प्रकारची जी बॅरिगेट्स आहेत ते आपल्या नदीला वगैरे असली तर ज्या ठिकाणी आता ह्या काळ्या उन्हाळ्याला या ठिकाणी शेतकऱ्याला पाणी नाही तर पाण्याची बचत त्या ठिकाणी होऊ शकते. अशा ह्या सर्व मागण्या या ठिकाणी मी अं, ग्रामस्थाच्या वतीनं आपल्या समोर मांडतो. आणि नक्की त्या ठिकाणी म्हटल्याप्रमाणे त्या ठिकाणी पंचक्रोशीतून नव्वद टक्के मतदान या ठिकाणी या शंभर टक्के पडणार ही गॅरंटी देतो. आणि येणाऱ्या सात तारखेला अं, तुतारी या चिन्हावर सर्वांनी शिक्का देऊन माननीय धैर्यशील मोहिते पाटील यांना मतदान करून या ठिकाणी अं, भरघोस अशा मतदान विजयी करा ही आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
अर्ध्यात मतदार राजा, सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला.